कृष्णा आंधळे 2023 मधील 307च्या गुन्ह्यात फरार, तरीही बिनधास्त फिरायचा. देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीकडून धक्कादायक माहिती समोर. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आणखी मोठे खुलासे झाले आहेत. राज्यभरातून संताप व्यक्त करण्यास सुरुवात झाल्यानंतर सीआयडीकडून तपासाला वेग आलाय. सीआयडीच्या तपासात अनेक बाबी समोर आल्या आहेत आणि विशेष म्हणजे सरपंच खून प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा यापूर्वी 2023मध्ये हत्येचा प्रयत्नात म्हणजे 307च्या गुन्ह्यात फरार आहे. मग प्रश्न असा उपस्थित होतो की फरार आरोपी बिनधास्त कसा फिरत होता? त्याने हा दुसरा खून म्हणजे संतोष देशमुखांचा खून केला आहे. सीआयडी तपासात अनेक गोष्टींचे खुलासे झाले आहेत. सूत्रांकडून दिलेल्या माहितीनुसार हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर यापूर्वी 307चा गुन्हा दाखल झाला होता. कृष्णा आंधळे 2023मध्ये 307मध्ये दाखल होता. तेव्हापासून आंधळे फरार आहे. धारूर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल आहे. दरम्यान आता सीआयडीकडून अटक असलेल्या आरोपींचा जबाब घेतला जात आहे. आरोपींचे बँक खाते गोठवण्यात आलेले आहे. आतापर्यंत 13 ते 15 बँकेला पत्र दिलं आहे. यामध्ये सर्वाधिक परळीमधील बँकांचा समावेश आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.